सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आताची मोठी बातमी. उद्या 5 सप्टेंबर 2025 शुक्रवार. उद्यापासून राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. महाराष्ट्रातील काही भागात मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात उद्या म्हणजेच 5 सप्टेंबरपासून होईल. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या भागात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण कोकण पट्ट्यात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकण पट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागात उद्या मोठा पाऊस होईल. त्यासोबतच संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला उद्या मोठा जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल. तर अहिल्यानगर, सोलापूर आणि सांगलीच्या भागात ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी भाग बदलत पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. मागील 48 तासात राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस झालेला आहे. तसेच पुढील 3 दिवस राज्यात अजून पावसाचे असणार आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकता मराठवाड्यात देखील उद्याच्या दरम्यान छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात देखील उद्या आणि परवा 5-6 ऑगस्ट रोजी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता 6 सप्टेंबर रोजी देखील आपल्याला कोकण, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भात पाऊस झालेला पाहायला मिळेल. 7 तारखेचा अंदाज आपण या ठिकाणी पाहू शकता. 7 तारखेला मात्र फक्त मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भात आणि कोकणात पाऊस असेल. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. 8 तारखेला राज्यातील पावसाचा जोर काहीसा ओसरलेला पाहायला मिळेल. 9 तारखेला आपण या ठिकाणी पाहू शकता 9 तारखेनंतर राज्यात कुठेही मोठा पाऊस असणार नाही. त्यानंतर काही दिवस पाऊस विश्रांती घेणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.